राष्ट्रवादी नेते Sayaji Shinde यांनी सरकारलाच घरचा आहेर दिलेला आहे. सरकारनं देशमुख कुटुंबियांना लवकर न्याय द्यावा अशी मागणी त्यांनी केलेली आहे. अन्यथा जनता सरकारला लक्षात ठेवेल असं देखील Sayaji Shinde म्हटलंय. देशमुख हत्या दशकातील दुर्दैवी घटना आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. Ajit Pawar चर्चेसाठी वेळ देतील का नाही माहीत नाही असं देखील त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. आपण कायम देशमुख कुटुंबासोबत असल्याचं त्यांनी वक्तव्य केलंय. आजच त्यांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेतलेली होती. धनंजय देशमुख यांच्यासोबत त्यांनी संवाद देखील साधलेला होता, चर्चा केलेली होती आणि या चर्चेदरम्यान त्यांनी संपूर्ण या खून प्रकरणाचा तपासाचा आढावा घेतलेला होता आणि त्यानंतर त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे.
माझ्यासोबत आहेत अभिनेते Sayaji Shinde. तर तुम्ही आज अ, संतोष देशमुख कुटुंबियांची सांत्वनपर भेट झाली, भेट घेतलेली, काय चर्चा झाली?
आता सांत्वन भेटीत असं असतं की सगळ्या घटना सगळ्यांना माहीतच आहेत, त्याच्यावरती त्यांना जास्त त्रास न होता त्यांच्या आपल्या एक हृदयाशी जाऊन भेटावं, बोलावं आणि बस शेअर करावं म्हणून आलो होतो. बाकी ह्या शतकातल्या ह्या वेळच्या ह्या सरकारनं ही घटना योग्य न्यायानं कशी न्यायची हा त्यांचा भाग आहे, नाहीतर काळ त्या सगळ्यांना लक्षात ठेवेल तर त्यांनी कसं डिसिजन घेतले ते. ह्या गावाचं कौतुक आहे, कुटुंबाचं कौतुक आहे की अन्याय नाही सहन करायला पाहिजे आणि त्याला फेस करायला पाहिजे आणि त्याच्या पुढे जायला पाहिजे. तर त्या सगळ्यांना शुभेच्छा आणि त्यांच्या बरोबर आपण आहोत हे दाखवण्यासाठीच आलो.
त्यांना काय सांगणार आहेत?
न्याय लवकर मिळाला पाहिजे, नाही तर सरकार पण लक्षात राहील लोकांच्या की हे सरकार कसं होतं, यांनी कसा न्याय दिला, तेवढं बघितलं जाईलच ना.
ज्ञानेश्वर पतंगे, zee चोवीस तास, मस्साजोग, Beed.